परीक्षा जवळ आली आहे आणि अभ्यास खूप आहे, पण लक्ष लागत नाहीये का? एकाच ठिकाणी बसून अभ्यास करताना कंटाळा येतोय का? अभ्यास करताना खूप तणाव जाणवतोय का? जर तुम्ही ह्या सगळ्यांशी संबंधित असाल तर एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे ज्यामुळे तुमचा अभ्यास आणखी सोपा होऊ शकतो. तो म्हणजे विपश्यना ध्यान. विपश्यना म्हणजे जे आहे ते तसं पाहणे. हा एक प्राचीन ध्यान मार्ग आहे जो भगवान गौतम बुद्धांनी शिकवला. यात आपण आपल्या शरीरात आणि मनात होणाऱ्या संवेदना शांतपणे बघतो. ही पद्धत शिकण्यासाठी कोणत्याही विशिष्ट जागेची किंवा साधनांची गरज नसते. विपश्यना शिकण्यासाठी तुम्हाला फक्त स्वतःकडे लक्ष देण्याची गरज असते. आपण श्वासांवर लक्ष केंद्रित करून मन शांत करतो. यामुळे आपल्याला आपल्या विचारांवर नियंत्रण मिळवता येते. चला तर मग पाहूया की विपश्यना आपल्याला कशी मदत करते. एक, लक्ष केंद्रित करणे. जेव्हा आपण विपश्यना करतो तेव्हा आपले मन एका ठिकाणी स्थिर राहण्यास शिकते. यामुळे अभ्यासावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करणे सोपे जाते. दोन, तणाव आणि चिंता कमी करणे. अभ्यासाचा ताण आणि परीक्षांची चिंता ही विद्यार्थ्यांसाठी एक मोठी समस्या असते. विपश्यनामुळे मन शांत होते आणि तणाव कमी होतो. तीन, स्मरणशक्ती सुधारणे. शांत मन माहिती लवकर आत्मसात करते. यामुळे स्मरणशक्ती वाढते आणि शिकलेले लवकर आठवते. रोज फक्त पाच मिनिटांनी सुरुवात करा. एका शांत ठिकाणी बसा, डोळे मिटून घ्या आणि फक्त श्वासांवर लक्ष केंद्रित करा. जेव्हा दुसरे विचार येतील तेव्हा त्यांना हळूच बाजूला सारून पुन्हा श्वासांवर लक्ष केंद्रित करा. मित्रांनो, अनेक प्रसिद्ध लोकांनी विपश्यना केली आहे. श्री एस एन गोयंका, किरण बेदी, अनुपम खेर आणि जॅक डॉर्सी अशा अनेक महान व्यक्तींनी विपश्यना करून आपल्या जीवनामध्ये अमूल्य असे बदल घडवले आहेत. आजच तुम्ही तुमच्या जीवनात विपश्यनेचा समावेश करा. यामुळे तुम्हाला तुमच्या अभ्यासात आणि जीवनात एक सकारात्मक बदल नक्कीच जाणवेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा.